तुमच्या नोटीसीचा विषय सोडून द्या आता.
काय झाले आता
तुम्ही ते आता किती पैशाकडे
पाहिजे. अहो, ती कारवाई तुमची वर्षभर चालती, पैसे
नंबर द्यायला तर अधिकाऱ्याचा नंबर द्या बरं
कोण म्हणतंय देत नाही? ऊसाचे पैसे, ऊस आमच्या हक्काचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. ऊसाचे पैसे आमच्या हक्काचे, कोण म्हणतंय देत नाही? स्वाभिमानी ऊसाचे पैसे आमच्या हक्काचे, ऊसाचे पैसे आमच्या हक्काचे, स्वाभिमानी शेतकरी
मी एका आंदोलनात आहे म्हणलं इतर
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
शेतकरी इतके आक्रमक काय झाले?
आपण जर पाहायला गेलं तर या वर्षीचा जो काही हंगाम होता, साखर हंगाम संपून जवळपास 3 ते 4 महिने उलटले आहेत. 3 ते 4 महिने उलटून सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये कारखान्यांना ऊस सप्लाय केला होता, पुरवठा केला होता, तसं तर नियमानुसार 14 ते 15 दिवसामध्ये हे पैसे शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. पण आज जवळपास 4 महिने उलटून गेलेले आहेत, 4 ते 5 महिने उलटून गेलेले आहेत. आज शेतकरी हे असे आपले प्रत्येकाचे बिलं घेऊन आलेले आहेत. हा परभणीचा कारखाना आहे, Shri Lakshmi Narsingh sugar factory, private factory आहे. यांना जवळपास ऊस देऊन 4 महिने झालेले आहेत, पण या कारखान्याने आजपर्यंत एकही रुपया शेतकऱ्यांना दिलेला नाहीये. आज जून महिना चालू आहे, कालपासून पाऊस चालू झालेला आहे. प्रत्येक शेतकरी आपल्या शेतामध्ये खरीपाच्या पेरणीमध्ये व्यस्त आहे, पण या पेरणीसाठी लागणारा जो काही पैसा आहे तो पैसा या विकलेल्या ऊसातून शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे होता. आज शेतकऱ्यांना एकही रुपया मिळालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीसाठी काय सावकाराच्या दारात जावं का सरकारच्या दारात जावं हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलेला आहे. शेतकरी शेत स्वतःचा काळं ठेवू शकत नाही, पेरणीसाठी पैसे लागणार आहेत आणि आज शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पेरणीसाठी पैसे नाही आहेत. त्यामुळे हे हक्काचे पैसे आहेत. हे हक्काचे पैसे घेण्यासाठी आज सर्व शेतकरी इथं मोठ्या संख्येने जमलेले आहेत आणि पेरणीसाठी पैसे नाहीत, त्यामुळे आज शेतकरी आक्रमक आहेत.
एकूण एफआरपी किती शिल्लक आहे जिल्ह्यातला आणि विभागामधला एकूण किती शिल्लक आहे जेणेकरून देणं बाकी आहे?
विभागातला मला जेवढी माहिती आहे त्याप्रमाणे जवळपास 125 कोटी रुपये शेतकऱ्यांना एफआरपी येणं बाकी आहे आणि 125 कोटी रुपये खरं पाहिलं तर ही फार मोठी रक्कम आहे आणि पेरणीच्या तोंडावर नक्कीच ही जर रक्कम शेतकऱ्यांना या 2-4 दिवसात भेटली तर शेतकऱ्यांना पेरणीसाठी आणखी सुलभता होईल, सावकाराच्या दारात जायची गरज पडणार नाही, शेतकरी आत्महत्या सुद्धा थांबतील.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नांदेड येथील प्रादेशिक संचालक कारखान्यामध्ये आम्ही गेल्या 2 तासापासून ठिय्या लावून बसलेलो आहोत. परभणी नांदेड भागातल्या काही शेतकऱ्यांचा परभणी जिल्ह्यातल्या लक्ष्मी नरसिंह कारखान्यानं ऊस नेलेला होता, परंतु एकही रुपया आणखीन दिलेला नाही. त्यामुळं आम्ही इथं बसलेलो आहोत. एकीकडं ऊसाचा कायदा असा सांगतो की ऊस तुटल्यानंतर 14 दिवसामध्ये पेमेंट देणं शेतकऱ्याला हे बंधनकारक आहे आणि जर नाही दिलं तर त्याला 15% व्याज आहे. परंतु आज 4-4 महिने झाले एकही रुपया शेतकऱ्यांच्या खात्यावर गेलेला नाही. त्यामुळं आम्ही इथं बसलेलो आहोत. हे ऑफिस हे आयुक्त ऑफिस आहे, यांची जबाबदारी होती की शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचे पैसे मिळवून देण्याची, परंतु हे मस्त इथं एसी लावून पंखा लावून बसलेले आहेत, यांनाही काही घेणं देणं नाही. शेतकरी आज मेटाकुटीला आलेला आहे. एकीकडे राज्य सरकार म्हणत होतं की पेरणीच्या अगोदर आम्ही कर्जमुक्त करू आणि शेतकऱ्याला नवीन उभारणी देऊ, राज्यातल्या आत्महत्या कमी करू, परंतु निवडणुकीत दिलेला शब्द या राज्य सरकारनं पाळला नाही. परंतु आमच्या घामाचे दाम सुद्धा आम्हाला पदरात पाडून द्यायला हे सरकार कुठंतरी मागं पडलेलं आहे आणि हे त्याचा नाचक्केपणा आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्याची पोरं आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आज या कार्यालयामध्ये आमच्या मायबापाच्या कष्टाचे पैसे घेण्यासाठी 2 तासापासून बसलेलो आहोत. जोपर्यंत पैसे मिळणार नाहीत आम्ही हे कार्यालय सोडणार नाही.
तर काय म्हणणं आलेलं आहे, खरंच पूर्तता होईल ह्या सगळ्या गोष्टींची?
सर, आम्हाला तर विश्वास नाही सहकारच्या या कार्यालयावर, कारण आमचा 4 महिन्याखाली ऊस गेलेला आहे. आम्ही आधी बी इथं येऊन गेले आम्ही ऑफिसमध्ये, पण आमच्या त्या निवेदनाची बी दखल नाही आणि काहीच नाही. 4 फेब्रुवारी महिन्यामध्ये आमचा ऊस गेला लक्ष्मी नरसिंह कारखान्याला. तर तेव्हापासून आम्ही त्याला कारखान्याच्या अधिकाऱ्याला फोन लावू लागले, तर ते आज देतो उद्या देतो असं म्हणत म्हणत 2-3 महिने गेले. आता पेरणीचा टाइम आहे, पाऊस चालू आहे. आता ज्याचं आमच्या शेतीसुद्धा आता पडीत राहायच्या मार्गावर आहे सर, कारण आता खत बी घेण्यासाठी सुद्धा आमच्याकडे पैसे नाहीत. त्याच्यामुळे आम्ही आज त्या प्रादेशिक साखर संचालकाच्या ऑफिसमध्ये येऊन बसलेलो आहे आणि आज पैसे घेतल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
तर जर या पद्धतीनं जर एफआरपीचा पैसे मिळत नसतील वेळेवर, तर जो ऊस उत्पादक शेतकरीचं जे क्षेत्र आहे ते कमी होईल का वाढेल? इंटरेस्टेड आहेत शेतकरी ते हे करण्यासंदर्भात?
नाही ना सर, शेतकरीच नाही सर, शेतकऱ्याचं आत्महत्या करण्याचं कारण बी हेच आहे सर. कारण शेतकऱ्याच्या स्वतःच्या हक्काचे पैसे जर त्याला टायमावर भेटत नसेल तर आत्महत्याशिवाय काही पर्याय येत नाही ना.
म्हणजे ऊसाचं क्षेत्र यावर्षी कमी होईल असं वाटतंय का?
होणारच ना. आता आमचं कारखान्याचं क्षेत्र आहे भाऊराव चव्हाणचं, ते ऊस टायमावर नेत नसल्यामुळे आम्ही आमदार परभणीच्या कारखान्याला ऊस दिला होता, लक्ष्मी नरसिंह कारखान्याला.
ऊस उत्पादन इथलचं कमी होईल भविष्यात,
कमीच होणार. आम्ही जे 4-5 एकर लावायचे आता 1 आणि 2 एकरवर चालले.
पैसे मिळत नसल्यामुळे.
पैसे टायमावर मिळत ना, ऊसही जायना, दीड दीड 18-18 महिने ऊस जायना आलाय कारखान्याला. आणि कारखान्याला ऊस गेला त्याचे बी एक रकमी पैसे भेटणार शेतकऱ्याला, त्याचे 2-3 बिल निघायचं.